तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, मी जात आहे आज नदीला लोखंडाची सळी घेऊन, कारण आम नदीला खूप पाणी आलेले आहे आणि आमची मोटर जी आहे ते नदीमध्ये आधामधात आहे. तर पाण्यानं भिजली काय माहीत नाही. चला तर तुम्हाला दाखवतो नदी. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> संदीप बोलते इसको सबको बोलते.
आम्ही जातो आता मोटर बाजूला काढायला.
हा बाबा बुजली वाटलं.
नाही भेटली.
काय राहिलं हे मामा, कालच मान ढव भरला नव्हता म्हणून असं कसं तिकडे भरून इकडे आलं?
हो
हा
काय काल तुमच्याच गावात होतो मी, चार पाच जण विचारलं, काल भरून इकडे आला पाणी.
मोटर बुजली की. अरे बापरे, दमानी.
पाणी आहे.
अरे बा,
राहू दे रे, कशाला काय करायला मग टाकशील वाटशील कशाला.
कशाला तुला काय करू मी कशाला? आता मी पडत होतो ना, कशाला म्हणजे काय. नट काढा नट काढा पोरो, मोटर गेली आपली पाण्यात. एकाएकीच पाणी आलं नदीला. सोड म्हणलं तेव्हा सोड ना, तर बुजल्यावर सोडतात. तर मोटर तर न्यायला जवळ आहे का? अर्ध्या नदीत मोटर आहे आपली आता.
मोठे राहिलं बघ, एवढा धर ना.
पाणी आलं मग आता मोटर बुजली ना.
काढायला चल. मुलगा मोबाईल बिबाईल तिकडे खेळता पाण्यात काय बरं.
सुलीच्या राहणार लागेल, तिला खोलायला लागेल, पाजवा लागेल, एक ताप आहे. हा
चुलेच्या तर पाचवाच लागेल ना आता. अर्धी अर्धी भिजली गेली समजा.
ती गेली
नदीला आली कळमय अंगात हित पॅन्ट राहिला रे बाबू. वर ये होईना एक तर हले होईना हले होती.
खाली.
हा पाणी काय थंडगार आहे हो.
बाबा म्हणे असं पण
ते तळी घ्यायला लागेल.
बाबा म्हणे आज पण
कोणा कोणाची वाट लावली, आपलीच लागली.
आपलीच लागली, कोणाचीच नाही राहायचं सगळ्या
काय कमी गेले पैसे अरे.
पैशाचं नाही हो, मात्र एकाएकी झालं ना. ये म्हणलं तर तेव्हा ते पाणी यात लागली होती.
काल शिरपला होता मी, काल म्हणले असं पाणी उचल म्हणले असं
घ्या, हे काय येतो दिसाय येतच दिसाय पाणी आलेलं थोडा.
लाईव्ह असतं
जाऊ त्याला लावणार ना तर पराठ्याला,
त्याचं ठेवा, हे काढायचं नाही का आता?
ते पराठ्याला नक्कीच लाव.
याला याला
हां हां दुसरं दोन खाली अजून तेच बंद जाऊ दे खाली पाणी
धर.
येतं ठेव ना दादा, ते भरण ते आणायला.
ते काय ते नट का ते नट का ना पायपाचे पायपाचे पायपाचे.
कोणते नाटक काढायचे तुझं? फुटबॉल फुटबॉल सापडते का आपला?
आणि एकोणीस एक चांगलं असतं.
एका भाताच इतका आले की राहतो तू.
हो घाण गुंड असतो.
एकरीच बांधलं का?
एक एक
नाही जड नाही पण तुटू नाही.
येथून तिकडे नेला पाईपलाईन तू पाट, येथून तिकडे नेला पाईपलाईन तू.
पाहून मार. हा
हो
हो
हा बाबा बाबा,
बाप्पा, लय दशा केली आम्ही.
मारत्याला नाही.
दशा करून तर येत हे आलं आमच्या मागं.
ते आणलं होतगिरा
आता मग मोटर येतं तर येता बसली मोटर, इथलं पाणी उचलून त्याच्यात टाकून तिथून उपसिल होत.
ते पाय बाईक नाही बारक्या डोळ्यात टाकलं होतं पाणी आम्ही या ना. आणि दुसरी मोटर आहे तिकडे गावाला पाणी चालू होतं.
आमचा एकाच पाण्यानं गहू चालला का आम्ही.
एकाच पाण्यानं गहू चालले होते मग आमचे. कसं तरी भिजिले एकदा.
आता हे ढ हे पूर्ण ढव भरल्याशिवाय जाणार नाही खाली.
हा हे भरून
हा
काय ना
हे उंडलं की बात जाते हो तिकडे.
हो,
तिकडे पाणी आहे ना तिकडे तेवढं पिना.
आता हे कोटरोक जायते पाणी हे इकडं असं
आता हे कुठं जाणार आहे? झालीच की भरलंच की आता हे तिकडेच निघाले की.
हे आता तेवढा चढ होणार लागते.
हो ते
त्याचा रेवल येते त्या बा त्या पा याचं
हम्म म्हणून ते जास्त दिवस पण राहते की.
त्या याच्यातून जाते पाणी.
चला
मोबाईल
पाण्यातलीच आणून टाकला असता तर म्हणत नव्हतं हिचा काटा काढून.
तेव्हा पस्तीस हजार आणली दहाची मोटर एक समोरची.
हो, पस्तीस पस्तीस
हा
बाहेर सोडा बाहेर.
पस्तीसला होत्या ते.
हा बाहेरच ना असं भडकत नाही.
आणि त्या त्या मोटरपेक्षा जास्त पाणी हेच मारते.
हेच मारते आणली तशी एकदा जळाली नाही.
फेक पाना फेक परी
हो, हे आताच भरायचं काम होय.
पाण्यात
नाही आता भरायला लागणार सुयोजन पाजवायचं
फेक त्या कुर्त्या फेक पांढऱ्या.
हो, सुलोचन पाच.
मोबाईल आहे का?
अरे चपल्या पाणी आले की नाही आता? चला तिथं मोबाईल आहे बा.
अरे
ते उचलाव काका
मामा ते मोबाईल काढा.
एवढं बस पाणी वर.
आणलं की फायनली.
हो
वरी ठेवा, वरी वरी चपल्या पाणी घे. ते मोबाईल आहे तुमच्या मागं.
मग मोबाईलला जाईना पाणी.
कॅमेरा लावून आहे.
ते पाईप बाजूला कर. आणि वाढले नाही राहिले का ना मोठं
वाढायला पाणी वाढायला.
हे ते तिथे गेले की काढायला पाणी.
पकडा जोर लगा के हैया.
कोणीकडे जाऊत आता? कोणीकडे जाऊ
इकडे इकडे चालला इकडे.
तिकडे तिकडे.
दमान करा हा, गडबड करू नका.
अरे म्हणून म्हणलं जेवण ये.
आड केला की रे गोट्टा आड केला पाय गोट्टे आड केला.
गोटे आता म्हणतो ना दमान करा.
आता तुम्हाला उन्हाळा भर घोळ नाही, ऊस पीस सगळं येते, ऊस मीस सगळं येते आता.
हा नाही पूर्ण पाणी इकडेच जा.
कोणीकडे जायचं?
हे ढव गाळ लागताय, पहिला लई मोठा होता हे ढव गाळ लागताय,
ठेव. हा हा गाळला
धर.
नाही तर कमी पाणी राहतं का त्याचं?
थोडी थोडी घे सर, हे उचलून टपाटे तसा.
हम्म एक जण पाहिजे तर काही चौघाला अडचणच नाही आपल्याला.
इकडे भुजली काय मोठा
नाही त्याच्या बुदल्या नाही, मग एकच बुदली, मग बसलाच नव्हती का?
हं, धर. हं.
पण घ्या आजी घेतलं बरं सांगितलं दहाची वेळ.
साडेसातशे वेग जाती होय.
चालायचे ना रे भाऊ.
दमाना दमाना घे, गोटा लागले तर
हं.
जमायत नाही ना ते. आणि ठेवायला तर पाहत होती.
नाही बे, चालायचे ना रे गोट्याने.
कोणी फिरायला
अबे चालायचे ना रे ना.
अरे कोणी फिरायला
ठेवा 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 जरा.
सांगत नाही. इकडे या इकडे.
गोटी अशी मधात ये आधी.
या भेटा जाणार नाही कधी आपण.
हा, या.
या या येतं गेली म्हणजे पुन्हा आपला इथून टाकता येते मोटर.
तिला काय आत्ता सुलोचन आणून पाजलं की संध्याकाळ हडकूनच जाते किती.
हो आता आज होई ना
बसून घालता बुवा इथं रस्ता दिसणार
काय नाही कोणी कोण नेल्या.
इथून आणल्याच आहे ना.
हा ओ बारकुमा लाईट तोडली म्हणा. विचारा नाही यायला यायच्या इकडे लई पाणी आमून यायचे कालच तोडले म्हणून इकडे खाली.
कंबा
<laughs> इकडे पाणी नाही बा म्हणून चालू आहे म्हणून.
जायना वर बेटावर जायना मोठं.
मग कोण्या भेटत नव्हती तिला?
इथे
त्या भेटत नव्हत का?
हो
कोण्या
त्या जाणार नाही ना पाणी.
धर.
त्याचं कुठलं पाणी झालं हो या खड?
नाही नाही हे हे झुडूप दिसायला येतं
हो या नाही नाही त्या खडकावर घ्या त्या बा त्यात.
खडकावर बसणार मोठं.
येतं बसती
का बरं नाही हे एक बेट आहे ना, या बेटात होत.
पाणीचे नाही तर पाणी ये ना, पाणीच ये ना म्हणत तिकडे जाते आता खाली.
हा हे होतं. आता अशी भिजली आहे तशी भिजली आहे, फक्त आपल्याला कोणून सुलोचन पाजवायचं आहे. धर.
धर.
दमानं पायाला लागू देऊ नका.
तू आता इकडे इकडे संदीप इकडे सोन.
भलत्याच भलत्याच जड राहतात मोटर आहे.
हम्म. थांबा, थांबा, थांबा.
थांब थांब, वायर वायर अडकला, थांब. ते वायर काढावं की नाही?
बाहेर आता टाकतो ना. लई लांब आहे.
मग त्या बेटावर जात वायरा सगळं जाते का बेटावर?
बरं. ये भेटू. या याच्यावर पाणी जायला ना तू बहुत येतच नाही आमदा आता.
ए तितका कुठला याला.
याच बेटावर घाला म्हणून ते कसं होते जाय ना ते बेटावर जाय ना.
थांब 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 थांब. हं.
कोणीकडे घ्या सांगायचं.
या बेटा जाऊ दे. चला पुढे. चला.
थांब जरासं थांब.
बरं बरं ठेव, ठेव संदीप.
नका नका.
हो. चांगला उभा राहा मधात.
थांबा, थांबा.
हम्म. जल्दी कुठं? हा, राहू दे.
येते ना.
हे बाई, हुशी.
काय काढा, चला बरं. हे बघ, काढ बा पॅन.
ध्यान काढणार भाऊ मी.
ध्यान करायची गरज नाही, त्याला धरून उडतो आधी.
नाही, ते पाणी सैदा का पाणी.
हा, पाणी कमी पाणी करतो करतो तुम्हाला आज संध्याकाळी पाणी.